चंद्रपुरातील वेकोली दुर्गापूर उपविभागाअंतर्गत सीएचपी हॉपरमध्ये झालेल्या अपघातात एका अधिकाऱ्यासह दोन कर्मचारी जखमी झाले असून जखमींवर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये अभियंता विश्वकर्मा, मनोज वासाडे टोंगे यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुर्गापूरच्या सीएचपीमध्ये सुमारे 30 ते 35 वर्षे जुने हॉपर असून त्यातून गेल्या काही वर्षांपासून पाण्याची टाकी वापरली जात आहे. या हॉपरची अवस्था अत्यंत बिकट आहे. अशा स्थितीत आज पाईपलाईनच्या दुरुस्तीच्या कामाची जबाबदारी असलेले अभियंता विश्वकर्मा यांनी कामगारांना काम करण्यास सांगितले. मात्र हॉपरची दुरावस्था पाहून कामगारांनी काम करण्यास नकार दिला. यावेळी वादावादी झाली. त्यानंतर अभियंत्याने तेथे उपस्थित इतर कर्मचाऱ्यांमार्फत काम सुरू केले. यावेळी कर्मचारी सुरक्षा साधनांशिवाय वेल्डिंगचे काम करत असल्याचे सांगण्यात येत आहे. या दरम्यान हॉपरचा स्लॅब कोसळल्याने तो खाली पडला. त्यात अभियंता आणि दोन कर्मचारी जखमी झाले. यामध्ये वेल्डिंग मशीन अंगावर पडल्याने एक कर्मचारी गंभीर जखमी झाला. या अपघातात अभियंता जखमी झाले. इतर दोन जखमी कर्मचाऱ्यांना घटनास्थळी सोडून ते स्वतः उपचारासाठी निघून गेले. कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या घटनेवर टीका करत या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा घटना टाळण्यासाठी दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.